हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा. हर हर शंकर सांब सदाशिव हर हर शंकर, हर हर शंकर सांब सदाशिव हर हर शंकर. ओम नमः शिवाय, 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 शंकरा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शंकरा,
जय सिद्धेश्वर महाराज. मी आज का बोलण्यासाठी उभं राहत नाही, मला राजा ऐकत नाही, जरा दोन मिनिट बोला. या सद्गुरूमुळे या शंकर मंदिराची पायभरणी झाली, त्यांचा आशीर्वाद होता. मला भीती वाटत होती, विरोध तर होतात, पाच वर्ष चाललेला मंदिर तोडायचा नाही, तोडायचा नाही, तोडला तर अध्यक्ष कोण? मी शेवटी विचार केला, कोणच अध्यक्ष ना मीच, पण असं नाही मीच, माझ्या बरोबर सर्व गाव उभं राहिलं महाराज. राव करेल
गाव गाव राव गाव करी ते राव न करी,
या म्हणीप्रमाणे माझ
नाही नाही गाव करी ते राव न करी ही म्हण दादांनी हो खोटी बनवली. इथं राव करी ते गाव न करी. विठ्ठल.
महाराज महाराज मी माझा चांगला घर बनवला, बंगला बनवलाय, दोन तीन बंगले मोठे. हे पहिला राहायला घर नव्हतं, शिकाची आर्थिक परिस्थिती नव्हती. रामदास काकांचे वासुदेव पाटील हे माझे मित्र, मला शर्ट लागला तरी ते द्यायचे. असं काही शिक्षण नावड्याला जाऊन घेतलं आणि थांबलो. आणि मग मला मिळाले शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. सातवी शिकलेला माणूस आठवीत तीन वर्ष गेलो. मी शिवसेना उभारली. या रायगडमध्ये बलाढ्य पक्ष होते, पण महाराज या बलाढ्य पक्षांना आमच्याकडे काही नसताना शिवसेना रायगडमध्ये सर्वात मोठी केली. दोन खासदार आणि पाच आमदार मी एके वेळेला निवडून आणले. मला रामशेठने प्रश्न विचारला, तू हे कसं केलं? शेका पक्ष पण तुला सोडून गेला सगळं. मनामध्ये अंतकरणामध्ये तुम्ही जसे जसे हिंमत पाहिजे, ताकद पाहिजे आणि त्याला देवाची आणि लोकांची साथ पाहिजे, ते हे सगळं करू शकतो. जेव्हा सुरुवात केली महाराजांनी कुदल मारला, मला विचार होता दोन्ही स्वयंभू मूर्ती ठेवून मंदिर तोडायचं, जराही काही झालं, पिंडीवर काय पडलं, पार्वती मातेवर काय पडलं तर लोक माझ्या नावाने बोंबाबोंब करणार, वाटत बघत होते. पण त्या शंकराची कृपा, त्यांनी सांगितलं कर सुरुवात. लावली जेसीबी. जेसीबी लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी देवाच्या खोदकामामधून स्वयंभू शंकर आणि पार्वतीची मूर्ती निघाली. तिथे ठेवली, तिची पूजा आपण केलेली आहे. मग मला फार मोठं समाधान वाटलं महाराज का आता हे कार्य सिद्धीस जाणारे, स्वतः देवानेच दर्शन दिलं. आणि संपूर्ण मी भाषण मोठा करत नाही, कीर्तन करणार आहे, पण हे करत असताना कुठेही आजपर्यंत संपूर्ण मंदिर तोडल्यानंतर दहा दहा फुटाच्या शिला होत्या महाराज, हे बाई इकडे आहेत, त्यांचा काही वापर केला, काही साईडला ठेवल्या, पण मी जास्त जास्त ते बबन काका, देवराम काका हे बोला, हे काय करणार तू? मी म्हणला बराबर करणार, तुम्ही माझ्या बरोबर आहेत, पाच सहा सोंगडे आहेत, उद्या करू सत्कार त्यांचा.
हो.
आणि अशा पद्धतीने तो हा मंदिर खोदला गेला. आणि मी धनाजी महाराज इथे आले असताना सांगितलं होतं की मी हा मंदिर नऊ महिन्यात पूर्ण करीन. तो बोलतो काय बोलतो? बरं नऊ महिने ते कसं काय? मला माझ्याकडे जादू आहे, जादू म्हणजे देवाची पण ताकद आहे. मी तेरा महिन्यात तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, सेक्टर दोनला सव्वा लाख एफ एस आयचा कॉलेज बनवला. सगळे बिल्डर चकित झाले, कसं बनवलं? म्हणजे मन त्यात घातलं, धन त्यात घातलं. काम सुरू केल्यानंतर एखादा कॉन्ट्रॅक्टर मी आज परत पळून नाही दिला, इथनं नाही दिलं ना तिथनं नाही दिलं, तो गॅप पडला आठ दिवसाचा का ते नवीन सगळं गोंधळ होतो. आणि देवाच्या मनात नव्हतं काका का मी नऊ महिन्यात मंदिर पुरं करायचं. देवाच्या मनात होतं का मंदिर महाशिवरात्री परत तुला पुरं करावं लागेल. मला दोन महिने आजारी पडला, दोन महिने मी घरात होतो. त्यांची इच्छा होती माझं एक कार्यक्रम महाशिवरात्रीला व्हावा. आता दोन महिने झालं तर मंदिर जुना झालं असतं. हे आज आपल्याला ऐकायला भेटलं नसतं, पण देवाच्या इच्छेपुढे काही नाही. सगळं मला व्यवस्थित दिलेत. पेट्रोल पंप आहेत, कॉलेज आहेत, पैसा येतो तो कुठेतरी वाटाचा साधू संत तुम्ही सांगता. माझ्याकडे पैसा आला काका तेव्हा काय केलं मी? आज परत एकोणतीस वर्ष दहावीच्या मुलांना गावात फुकट शिकवतो, फुकट शिकवतो. बिल्डिंग मी बांधली. तुम्ही महाराज सांगला जमीन विकलं, मी जमीन एकावन्न लाख रुपयाला शासनाकडनं विकत घेतली आणि बिल्डिंग बांधून मुलांना दहावी परत शिकवतो. त्यावेळेला आपल्या गावच्या मुली शिकल्या. आता शाळा कॉलेज झाल्या, त्यावेळेला नव्हतं. एकोणतीस वर्षाची एस टी नव्हती, बसही नव्हती. पहिला मुलं शिकायचं काम केलं, आता देवाचं काम करतं. अद्याप एक संकल्पना आहे, रायगड आणि ठाण्याचं दैवत वामन बाबांचं मठ आहे. आत्माराम काका इथे आलेले आहेत, उभे राहा. त्यांनी संमती दिली, काल काम चालू झालेलं आहे. तर, तर मला सांगितलं आत्माराम काका, हा कसल्या जागा देतो तो? अरे बसा माणसाजवळ, माणूस होल का नाही? त्यांचा मुलगा जे तू बोलणारच नाही. मी त्यांच्या मुलाबरोबर चार वेळा बैठका घेतल्या, मुलगा उद्धट वाटला नाही. याच मंदिरमध्ये मंदिर बनता बनता दोघं यांना बोलवायचं त्यांना बोलवायचं, यांना बोलवायचं त्यांना बोलवायचं. शेवटी इथे माझं बसणारे बोललं, कशाला आत्माराम बाबा तुझं ऐकणार आहे का? मी ऐकेल, वामन बाबांनी मला आशीर्वाद दिलेला आहे, हे मंदिर बांधले तर ते मठ नक्की महाराज बांधणार. आत्माराम काकांना बरोबर घेऊन, काका इकडे या या, ए शाल घाला काकांना.
आदरणीय हरिभक्त परायण
महाराज
आत्माराम पदे पाटील यांना आमचे योगीराज यशवंत महाराज शाल श्रीफळ देऊन सन्मानित करत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. पुंडलिक वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, सिद्धेश्वर भगवान की जय.
झाला मठ. रामकृष्ण हरी.
सर्वात पावनभूमी जिला म्हणावं ते तळोजा गाव आहे. आणि या गावामध्ये खरं तर आर्किओलॉजी डिपार्टमेंटने, पुरातत्व खात्याने येऊन सर्च केला पाहिजे, रिसर्च केला पाहिजे, कारण असे शिल्प आणि अडीच हजार वर्षापूर्वीचं, अडीच हजार म्हणजे पाचवं पर्व, अडीच हजार वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. आणि हे मंदिराला आता बबनदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांची आणि त्यांच्या सोबत असणाऱ्या साऱ्या गावकऱ्यांच्या मेहनतीमुळं आज या मंदिराला पुनर्जीवित करण्यात आला. आणि खरं म्हणजे संपन्न गाव आज लहान बाळकांपासून तर सिनियर सिटीजन पर्यंत हे एक अति आनंदात आहेत. आणि खरं सांगायचं म्हटलं तर आज या तलोजामध्ये आपण पाहिलं की दादा आजारी असताना सुद्धा दादांचा एक मनसुबा आहे, त्यांनी काम हातात घेतला का ते पुरा करतात. आणि ते सातत्याने सकाळी घरचं कॉलेजचं विश्वपर्व सर्व बाजूला सारून या मंदिराचा माझ्या हस्ते माझा काहीतरी योगदान लागावा अशा दृष्टिकोनातून दररोजची हजेरी दादांची इथं, म्हणजे माणसाने आपल्या वयाचा विचार नाही तर माझ्या मंदिराची त्यांनी घेतलेला जो वसा आहे. आणि दादांचं काम म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंसारखं काम, त्यांनी म्हटलं हे करायचं तर करायचं, तसे दादा सुद्धा छू म्हटले का छू. या कामामध्ये दादांना खरंच मी सांगतो की डबल आयुष्य लाभेल. म्हणजे दादा आताच आजारातून बाहेर आला पण डबल आयुष्याला एवढं पवित्र काम, कारण मला या महाराष्ट्राच्या आपला जो पुरातत्व खाता आहे याचा खरा म्हणजे मी निषेध करतो, कारण हा पुरातत्व खाता आहे ना हे बिलकुल काम करत नाही. हा निकृ म्हणजे निकृष्ट दर्जाचाच हा एक खाता आहे, ते फक्त खाता आहे. आता अशा ठिकाणी जर परदेशात आपण गेलो, फॉरेन मध्ये जर हे मंदिर असते तर सरकार याच्यावरती खर्च करतो, प्रत्येक सरकार खर्च करतो पुरातत्व जी मंदिर आहे त्याच्यावरती. म्हणजे महाराष्ट्रात किंवा आपल्या भारतात अशा गोष्टी होत नाही, परंतु हा आपला ठेवा आहे. अडीच हजार वर्षापूर्वीचा, पाच हजार वर्षापूर्वीचा ठेवा आमच्या तळोजामध्ये जतन आहे. आपण पाहिलात की इथं आमच्या माझ्या रोडपाईला एक मंदिर आहे, बांदेश्वर मंदिर आहे किंवा खांदेश्वर मंदिर आहे किंवा खिडकालीला मंदिर आहे किंवा आपण अंबरनाथला गेला तर तिथेही चांगली मंदिर आहेत. जी मंदिरं खऱ्या अर्थाने जे त्यांचा गाभारा, देवाचा गाभारा जो खाली असतो, ती मंदिरं खरी शंकराची आहेत. याचा पूर्व इतिहास खूप मोठा आहे, तो सांगण्याला आपल्याला वेळ नाही, कारण कीर्तनाचा कार्यक्रम आहे, इथं भजन आहे, प्राण प्रतिष्ठा होती आहे, इथं जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आहे. या सगळ्यामध्ये आज तळोजातला एकही माणूस बाहेर कामाला गेला नाही, प्रत्येक माणूस घरात आहे. चार दिवसाचा हा सोहळा आहे. मला मला मी मला माझं भाग्य समजतो की या पुरातत्व मंदिरात तिचं आम्हाला दर्शन आणि त्या मूर्त्यांचं जतन करण्याचं काम या तळोजाच्या सगळ्या मान्यवरांनी केलं, त्याला मी मानाचा मुजरा करीन. असेच लोक गावागावात निर्माण झाले पाहिजेत आणि पुरातत्व जी मंदिरं आहेत त्याचं जतन केलं पाहिजे. जतन करणं ही काळाची गरज आहे, कारण नव्या फ्लॅटमध्ये नवी मॉडिफाय आता तुमच्याकडे येतील, तुम्हाला प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्त्या भेटतील, तुम्हाला मातीच्या मूर्त्या भेटतील, परंतु इथं हा ठेवा ज्याला पांडवकालीन म्हटला जातो किंवा याला सम्राट अशोकाच्या कालीन म्हटला जातो, तर असा हा ठेवा आहे. आणि हा ठेवा जतन करण्याची जबाबदारी आज बबनदादांनी स्वतः स्वीकारून त्यांनी संबंध गावकऱ्यांच्या तरुणांच्या खांद्यावरती ही एक आजची दिंडीची पताका आहे, या मंदिराचं संरक्षण करणं हे गरजेचं आहे. मी आता या ठिकाणी एवढंच हंबल रिक्वेस्ट करेन की सगळे गावकरी इथं आलेले आहेत आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो, जाहीर सांगतो की प्रत्येक सोमवारी आपण जर ठरवला तर या मंदिरात येऊन दर्शन घ्या आणि फक्त एक रुपया एक रुपया फक्त त्या दानपेटीत टाका प्रत्येक सोमवारी. मला वाटतं चार साडेचार हजार लोकांचं गाव असेल साधारणतः, दोन हजार लोक जर आली आपल्याला दर सोमवारी तर आठवड्याला चार सोमवार येतात. म्हणजे आपल्या जी रंगरंगोटी आहे, इथे एखाद्या गोरगरिबाचं कार्य करायचं आहे त्याला आपल्याला कोणाची आर्थिक घेण्याची गरज लागणार नाही. मी दादांना एवढीच विनंती करेन की अशी रिक्वेस्ट संबंध आपल्या गावकऱ्यांना करूया आणि हा जतन करण्याचा बबन दादांनी खरंच मी म्हणतो दादांचे जेवढे आज आपण आभार मानू, कौतुक करू, सत्कार करू, नागरी सत्कार करू, गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करू, ते देखील कमी पडेल. एवढं पुण्याचं काम आज बबन दादांनी केलेलं आहे. आणि त्याच्या पुढेही दादांना दोन सूचना आहेत. एक, मठाचं काम हे असाच पद्धतीचा भव्य दिव्य पूर्ण करावा आणि आता येताना मी गावचा तलाव बघितलाय, त्या तलावाचं सुशोभीकरण करून तिथं बोटिंग तयार करावी, जेणेकरून आपली मुलं जशी तुमच्या या शाळेमध्ये विद्या मंदिरमध्ये कमल गौरी विद्या मंदिरमध्ये बारा किलोमीटर वरून जी पोरं चालत यायची, त्याच मुलांना इथं तोच आनंद मिळाला पाहिजे. कारण तुम्ही नावडे हायस्कूलला जायचे, पण आज तळोजात हायस्कूल उभारण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. आणि म्हणून मला आणि शिक्षणाची ही जी खरं म्हणजे वसा दादानी अशिक्षित माणूस शिक्षण सम्राट होणं ही रायगड जिल्ह्यातली मोठी क्रांतीच आहे, हिला क्रांती म्हणतात. आणि म्हणून आज दादांना मनापासून शुभेच्छा देण्यासाठीच मी मी इथं आलेलो आहे. आणि विशेष म्हणजे आज मला ज्या मूर्तीचं दर्शन झाला, दर्शन घेऊन मी खूप मोठा मला स्वतःला भाग्यवान समजतो, कारण पुरातत्व खात्याचा हा इकडे जरी लक्ष नसला तरी माझ्या गावकऱ्यांनी लक्ष देऊन याचं जतन केलेलं आहे. पुन्हा एकदा मी आज सगळ्या तळोजा मजकूर मधल्या सगळ्या मान्यवरांना खरंच मानाचा मुद्रा मुजरा करतो. सगळे जुनी मंडळी आहे की त्यांनी खऱ्या अर्थाने इथंशी आपलं जे दैवत आहे त्या दैवताला पुन्हा या ठिकाणी आज त्याचा प्रचार आणि प्रसार ज्या माध्यमातून केलेला आहे. खरं तर यापुढे इथे यात्राच भरेल, महाशिवरात्रीची यात्रा असते पण ही भव्य स्वरूपात भरेल, कारण हा मंदिर बघाय बघण्याकरता चौऱ्याऐंशी चार गावची लोक इथं आवर्जून येतील आणि त्याचा श्रेय तुम्हाला देतो. तर तुमच्यामुळे हे सगळं बघू शकतात आणि या मंदिराची मूर्ती बघायला आवर्जून या अशी मी तुम्हाला विनंती करतो.
महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला उद्या या देशातला आणि आपण सांगतो जगातला सर्वात मोठा उत्सव महाशिवरात्री भारत देशाने तर सर्व जगभर त्याचा
महाशिवरात्री हा उत्सव साजरा होतो.
एक उत्सव साजरा केला जातो. आणि मला इथं आल्या आल्या सिद्धेश्वर मंदिराचा जो आज कलशरोहण होत आहे, आल्या आल्या वाईट वाटल्या मला का हे अति प्राचीन मंदिर आहे. म्हणजे जसं आपण आपण जे बारा ज्योतिर्लिंग आहे त्यावेळी औंढा नागनाथला गेल्यानंतर जी फिलिंग येते ती या मंदिरात आल्यानंतर वाटली. मी बबनदादा आणि सगळ्या टीमचं मनापासून कौतुक करेल का हे अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित होता. अति प्राचीन मंदिर आहे, अनेक नवीन मंदिरं तुम्ही बांधली, पण या मंदिराकडे जे काय होता हा प्रश्न सुटत नव्हता. पण दादानी हात घातल्यानंतर प्रश्न सुटतात, कारण दादाच्या नेतृत्वाखाली उद्धवजी ठाकरे साहेब सीएम असताना गरजेपोटी घरांचा तीस वर्षाचा प्रश्न या माणसानं मार्गी लावला. आणि निश्चितपणे हा एक चांगलं काम आहे, एक पुण्याचं काम आहे. आणि महाशिवरात्रीच्या आपण पूर्व संध्येला त्याचा आपण कलशरोहण केला आहे, अतिशय चांगला असा मुहूर्त आहे आणि सुंदर मंदिर. अतिशय सांगितलं इथं तुम्ही आल्यानंतर वाईट जशा येतात तर तुम्ही खरोखर समोर शंकर भगवान आहेत असं वाटतंय. आणि इथला जर आपण पाहिला तर एक अति प्राचीन आहे, दोन अडीच हजार वर्षापूर्वीचा असला पाहिजे असा अंदाज आहे. आणि त्यांचं पुनर्जीवन करण्याचं काम आपण बबनदादांच्या नेतृत्वाखाली तलोजा मजकूरच्या सर्व मंडळींनी केलं आहे, त्याच्यावर मनापासून कौतुक करतो. सुंदर मंदिर झालेलं आहे. आता मंडपाचं काम जे आहे त्याच्यासाठी सुद्धा खासदारांनी दादाने आवाज दिल्यानंतर काय पैशांची कमतरता नाही आहे आणि निश्चित चांगल्या कामासाठी, समाजाच्या कामासाठी, देवाच्या कामासाठी त्यांनी आज आवाहन केलंय. आम्ही त्यांच्याबरोबर मंडपाला पण मी मदत करेन. इथं अडीच लाख रुपये गेली, बाजूला अडीच लाख रुपये करू आपण.
वा वा.
पैशाची मालक तो आहे, फोडिले भांडारा धन्याचा माल भारवाय मी आम्हाला देवाचा पैसा देवाच्या दादाच्या एका फोनवर आपण दिले होते आणि चांगलं काम करताय. आणि दादा तुम्ही फार मोठं काम तुमच्या आयुष्यात काय असेल तर हे आपण काम केलेलं आहे. राजकारणात तुम्ही अनेक चांगली कामं केली. सांगितलं गरजेपोटी घरांचा प्रश्न तो फक्त ना फक्त बबनदादा पाटलांच्या म्हणून सुटलाही. मी त्याचं मनापासून मी त्यांना अभिनंदन केलं आणि म्हणून निश्चितपणे हे चांगलं काम केलं आणि अतिशय सुंदर मंदिर आपण उभारलंय. आणि महाशिवरात्रीच्या पुन्हा सर्वांना शुभेच्छा देतो.
देव तुमच्या सर्वांचा कल्याण करेल.
धन्यवाद. सिद्धेश्वर शिवशंकर मंदिराच्या जीर्णोद्धार आणि प्रतिष्ठेचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. मी गावकऱ्यांचे आणि भगवतदादांचे सर्व सहकाऱ्यांचे धन्यवाद मानेन का आज या तळोजे मजकूर शंकर मंदिराची अवस्था खूप दयनीय होती आणि त्याला एक अनुरूप आणि सुस्वरूप सुसज्ज असं सुंदर मंदिर लवकर लवकर बांधण्याचं त्यांनी सांगितलं होतं आणि त्या वेळेत त्यांनी पूर्णही केलं. त्यामुळे गावकऱ्यांच्या सर्वांच्या वतीने मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि त्यांनी असंच सातत्याने सहभाग घ्यावा आणि त्यांच्या मार्गदर्शनाने नक्कीच कामं पुढचीही होतील आणि त्या पुढच्या कामांसाठी त्यांना मी शुभेच्छा देतो. गावातली कामं अनेक अशी पेंडिंग आहेत, त्यांची त्यांनी कामं करावीत असे मी त्यांना सांगेन. आणि मंदिराचं काम झाल्याबद्दल सर्वांचे आभार. आणि आमच्याकडून झाल्यामुळे मलाही धन्यता वाटते का एवढ्या मोठ्या स्वयंभू मंदिराचा कार्यक्रम आम्ही आमच्या हाताने केलं, आम्हालाही आनंद झाला. असंच आम्हा आमच्या ही हातून कामं होतील, त्यांनीही त्याला आणि सर्वांनी समाज सहभाग घेतला, सर्वांनी आम्हाला सपोर्टही केला, जे जे सांगितलं त्या त्यावेळेस आम्हाला ते आणून दिलं, त्यामुळे सर्वांना धन्यवाद. आणि पुन्हा एकदा दादांच्या आणि सर्व गावकऱ्यांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.